नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी इले नेरूळ येथे ग्रामदेवतेची जत्रा, नेरूळ गावदेवीची जत्रा. सो तुम्ही बघता ही चांगली अशी कमानी, सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे कमानीला आणि नेरूळ ग्रामदेवता. तर मी आता येईल आहे मंदिर ट्रस्ट, नेरूळ ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट या ठिकाणी. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जत्रेची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि इकडचा विलक्षणीय अनुभव तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे गावदेवीचे दर्शनसुद्धा तुम्हाला मी घडवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा माझ्यासोबत. चला तर मंडळी, जत्रा म्हटली की स्वस्त कपडे, खेळणी आणि सजावटीच्या वस्तू, जे जे काय पाहिजे त्या स्वस्त वस्तू आपण ह्या जत्रेमधून घेतो आणि तो आनंद आपला द्विगुणित करून घेतो. तुम्ही पाहता आता संपूर्ण भरलेलं असं हे यात्रेचं हे मार्केट आहे. आणि हे बघा संपूर्ण जगमगाट, जे काय पाहिजे ते आपल्या जत्रेतून मिळतं. एक खास आकर्षणच असतं, बाबा ह्या काही गावला नाही तर आपण जत्रेत बघूया गावता का, अशा गोष्टी असतात. आणि हे बघा, झगामगा न माझ्याकडे बघा, सुंदर अशा चमचमणाऱ्या ह्या हे शराराच आहेत, सरारा सरारा. तर जाऊया आता पुढे, व्हिडिओ बघत राहा. आता आपण कमानीकडे येत आहोत, म्हणजेच पुढे तिथे मंदिर आहे, सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे, अगदी बघताय तुम्ही. आता आलेलो आहोत कमानीकडे, नेरूळ ग्रामदेवता मंदिर ट्रस्ट तुम्ही बघताय, येथे गावदेवीचं मंदिर आहे आणि आता आपण प्रवेश करणार आहोत. तर मंडळी, आता आपण प्रवेश करत आहोत मंदिराच्या दिशेने आणि हे पूर्ण पटांगण बघा ना, पूर्ण भरलेलं आहे जत्रेने. खूप भाविकांची गर्दी आहे आणि जत्रेची यात्रेची मजा घेण्यासाठी सुद्धा बच्चे पार्टी देखील आहेत. बच्चे पार्टींची मजाच मजा.
मंडळी, जसं जसं आपण जवळ जात आहोत त्याचप्रमाणे मंदिराची विद्युत रोशनी आपल्याला खूप जोरात दिसत आहे आणि सुंदर असं विद्युत रोशनीने नटलेलं हे मंदिर. आता आपण थोड्याच वेळात अजून पुढे जाणार आहोत. ही जत्रेची खूपच जय्यत हे दिसतंय तुम्हाला, तुम्ही पाहताय खूप विक्रेते आलेले आहेत आणि त्या निमित्ताने त्यांना एक विक्री करण्याची संधी मिळते आणि ग्राहकांना सुद्धा त्यांना हव्या त्या वस्तू घेण्यासाठी एक पर्वणीच असते. आता तुम्ही पाहताय, आता आपण मंदिराच्या समोर आलेलो आहोत आणि आता जमेल त्याप्रमाणे तुम्हाला मी दर्शन करून देईन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नेरूळ गावची श्री गावदेवी. मंडळी, भाविकांची गर्दी आहे दर्शनासाठी, तुम्ही पाहताय. जो तो भाविक आपल्या व्यथा, आपले गाऱ्हाणे देवापुढे सांगतोय, देवीपुढे सांगतोय आणि त्याचप्रमाणे काही आपले नवस असतील ते देखील फेडतायत देवीकडे. तर एक देव आणि भक्ताचा हा आपल्याला मेळ पाहायला मिळतोय येथे, तुम्ही बघताय.
मंडळी, आता आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि दर्शन देखील देवीचं घेतलेलं आहे. आणि पाहता तुम्ही सुंदर असा झुंबर आहे गाभाऱ्यामध्ये आणि नमस्कार करून घ्या मंडळी. मंडळी, मंदिराच्या सभोवतालचा परिसर खूपच छान आहे, तुम्ही पाहत आहात, मोकळा देखील आहे. आणि आता ह्या साईडला आहे, एका साईडला ते म्हणजेच सभागृह आहे. तुम्ही पाहत आहात सौ आनंदीबाई विठ्ठल पाटील सभागृह. सुंदर अशी रांगोळी देखील काढलेली आहे, तुम्ही पाहतास. मंडळी, आणि सगळ्यांच्या मनातील गोष्ट, जत्रा म्हटली की आकाश पाळणा हा असतोच असतो आणि आकाश पाळणा नाही तर जत्रा नाही. हा आकाश पाळणा तुम्ही पाहताय, अगदी लखलखत्या प्रकाशात हा आकाश पाळणा दिसतोय तुम्हाला. गर्दी देखील आहे बऱ्याच जणांची, तिकीट बुकिंग असते त्यामध्ये बसण्यासाठी. आणि खाली पाहताय तुम्ही लहान मुलांसाठी इथे एक वॉटर स्पोर्ट बनवलेला आहे. एकंदरीत सुंदर असं वातावरण आहे जत्रेचं. आणि मला देखील त्यानिमित्ताने मी आलो इथे नेरूळ गावात. आमचे माझ्या मिसेसचे भाऊ राहतात मोठे बंधुराज, आणि ते म्हणाले चला जाऊया, तर आलो त्यानिमित्ताने आणि देवीचं दर्शन देखील झालं. आणि त्यानिमित्ताने तुम्हाला हा व्हिडिओ देखील दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे आणि दर्शन देखील घडलं आहे. व्हिडिओ कसे वाटले सांगा. बाय.